भुसावळ शहरातील तापी नदी काठावर असलेले श्री रुद्रतापेश्वर दत्त मंदिर या ठिकाणी दत्त भगवान यांचा जन्मोत्सव अतिशय आनंद आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. निसर्गरम्य परिसरात असलेले हे दत्त मंदिर आत्मीय शांती प्रदान करते. जन्मोत्सवासाठी प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळाली. या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये कीर्तन, भजन इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
जाग्रत किमर्थम मम जीवनम, आपलं जीवन कशा करता आहे याची वेळीच आणि जाण ठेवून परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये लागून आपलं हे संपूर्ण जीवन. हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. योग्य तो फुंकर घालावी लागते तेव्हा तो वन्ही पेटतो. ते समोर आता हवा घालताय ते जाळ पेटण्याकरता, त्याप्रमाणे असा हवा घालणारा कोणीतरी पाहिजे, ते म्हणजे सद्गुरू आणि ते म्हणजे संत. अशा साधूंच्या आणि संतांच्या चरणी जीवाला आपण जर गेलो तर ते आपल्यामधला जो काही भक्तीचा आणि बीजांकुर आहे त्याला ते प्रफुल्लित करतात आणि आपल्या ठिकाणी भक्ती ही निर्माण होते.